वरळीमध्ये ठाकरे बंधूंचे एकत्र बॅनर लावण्यात आले आहेत. दहीहंडी सरावाच्या निमित्ताने वरळी नाक्यावर ठाकरे बंधूंचे एकत्र बॅनर लावण्यात आले. दृश्य आपण पाहतोय, ठाकरे बंधूंचे एकत्रितपणे बॅनर लावण्यात आलेले आहेत. दहीहंडी सरावाच्या निमित्ताने ही बॅनरबाजी करण्यात आली.
दहीहंडी हा सण जवळच आलेला आहे आणि आपण पाहिलं असेल तर मुंबईमध्ये अनेक ठिकाणी सराव हंडीचं आयोजन सध्या करण्यात येत आहे आणि शिवसेना असेल किंवा मनसे, अनेक जे राजकीय पक्ष आहेत ते सराव हंडीचं आयोजन करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं सध्या आपण वरळी नाक्यावरती देखील सराव हंडीचं आयोजन करण्यात येते आणि वरळी नाक्यावरती एक बॅनर हा सगळ्यांचे लक्ष वेधून घेतोय, तो म्हणजे हा या बॅनरवरती आपण पाहू शकतात की बाळासाहेब ठाकरे असतील, uddhav thackeray असतील, raj thackeray असतील, अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे या संपूर्ण ठाकरे परिवाराचे जे बॅनरवरती फोटो लागल्याचं पाहायला मिळते. मराठी अस्मितेचा मानबिंदू असं या बॅनरवरती आपण पाहिलं तर कॅप्शन दिलेलं पाहायला मिळते. कुठेतरी कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालं हे पाहायला महत्वाचं आहे, कारण हा जो बॅनर आहे तो सगळी लक्ष वेधून घेतोय. ह्या बॅनरमध्ये आपण पाहिलं तर अनेकांचे जे फोटो आहेत ते ठाकरे बंधू, ठाकरे परिवारातले जे फोटो आहेत ते आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे कुठेतरी आज याच सराव हंडीला देखील आदित्य ठाकरे देखील भेट देणार आहेत आणि महत्वाचं असणार आहे की आदित्य ठाकरे या बॅनरवरती काय बोलतील. कॅमेरा पर्सन नागेश सह मी पद्मेश पवार, pudhari news, Mumbai.